सोयगाव तहसील कार्यालयावरती MAHARASHTRA एकलव्य आदिवासी विकास परिषद या संघटनेनं न्याय हक्कासाठी झोपलेल्या शासनाला आणि प्रशासनाला जागं करण्यासाठी केलं डफडं वाजवून तीव्र निदर्शनं. अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये सोयगाव तहसीलदार यांचे सक्तीचे तत्काळ आदेश असताना सुद्धा तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांनी आदेशाला केराची टोपली दाखवत कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
सोयगाव तालुक्यातील टिटवी शिवारात आलिशानबाई तडवी यांच्या गायरान शेतात मध्यरात्री टिटवी येथील काही ग्रामस्थांनी अतिक्रमण करून मंदिराच्या नावाखाली अनधिकृतपणे मोठा ओटा बांधून पत्र्याचे शेड उभे केले होते. या संदर्भात या पीडित आदिवासी महिलेने सोयगाव तहसीलदार आणि फरदापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दाखल करून देखील कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच अनुषंगाने न्याय मिळावा यासाठी या महिलेने याच जंगल परिसरात गायरान शेतात उपोषण सुरू केले आणि उपोषण सुरू असताना या महिलेची प्रकृती खूपच खालावली होती आणि या आदिवासी महिलेला सोयगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या महिलेला न्याय मिळावा म्हणून MAHARASHTRA एकलव्य आदिवासी विकास परिषद या संघटनेतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. चार ते पाच दिवसांत या महिलेला न्याय न मिळाल्यास तीव्र निदर्शने करण्यात येतील याची दखल घेत सोयगाव तहसीलच्या तहसीलदार मनीषा मेने यांनी तात्काळ ते अनधिकृत अतिक्रमण हटविण्याचे आदेशपत्र तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांना काढले असताना देखील तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांच्या आदेशाची पायमल्ली करून त्यांना केराची टोपली दाखवली आहे. या कर्मचाऱ्यांना कुणाचाही धाक उरलेला नाही. वरिष्ठांच्या आदेशाचा धज्जा या कर्मचाऱ्यांनी उडविल्यामुळे आदिवासी संघटना आणि आदिवासी समाज आक्रमक होऊन तहसील कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करत या आदिवासी महिलेला न्याय देण्यात यावा आणि दादागिरी करून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर आणि जे कर्मचारी तहसीलदार यांच्या आदेशाचे पालन करत नाही, कायद्याचे उल्लंघन करतात, अशा बेजबाबदार तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे निवेदन तहसीलदार मनीषा मेने यांना देण्यात आले आहे. जर लवकरात लवकर या महिलेला न्याय दिला नाही तर लवकरच तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे देखील निवेदनात सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.